आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या सोमवारी आहे संकष्टी चतुर्थी आणि विशेष म्हणजे चातुर्मासातील ही पहिलीच संकष्टी चतुर्थी आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही उद्या संकष्टी चतुर्थी दिवशी हा उपाय मी तुम्हाला जो सांगणार आहे तो नक्की करा आणि हे जे झाडाचं पान आहे तर हे नक्की उद्या आपल्या घरामध्ये आणायचं आहे. बघा, तुम्ही संकष्टी चतुर्थीचा एक वेळ उपवास करू नका, व्रत करू नका, पण हे पान नक्की तुम्ही घरामध्ये आणा. याचा तुम्हाला अनेक प्रकारे शुभ लाभ हा प्राप्त होणार आहे. बघा, उद्या चातुर्मासातील ही पहिलीच संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे उद्याच्या चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे हे पान न विसरता तुम्ही घरी आणायचं आहे. आता तुम्ही हा उपाय का करायचा आहे, कोणत्या कारणासाठी करायचा आहे? जर तुम्हाला धनप्राप्ती होत नसेल, व्यवसाय नोकरीमधून हवा तसा मोबदला मिळत नसेल किंवा नोकरी लागत नसेल, व्यवसायामध्ये जम बसत नसेल किंवा एखादं काम रखडलेलं असेल, ते खूप दिवसांपासून अपूर्ण असेल, तुम्ही अगदी मेहनतीने ते काम करताय पण सतत त्यामध्ये अपयश येत असेल, त्या कामामध्ये सततची विघ्न येत असतील, तर अवश्य तुम्ही उद्या संकष्टी चतुर्थी दिवशी हे पान घरी आणायचं आहे. तुम्हाला हा उपाय केल्यानंतर काही दिवसातच चांगला असा फरक जाणवणार आहे आणि त्याचं शुभ फळ हे तुम्हाला नक्कीच भविष्य काळामध्ये मिळणार आहे. त्यामुळे नक्की हा उपाय सर्वांनी करायचा आहे. उद्या संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे गणपती बाप्पांची विशेष पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती, फोटो असेल त्याचं पूजन करायचं आहे. गणपती बाप्पांना कुंकू, त्याचबरोबर अष्टगंध, अक्षता या त्यांच्या मस्तकाला अवश्य लावायच्या आहेत. दुर्वा, लाल फूल जे असतं जास्वंदीचं ते अर्पण करायचं आहे. तर या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला उद्या संकष्टी चतुर्थी दिवशी आवर्जून करायच्या आहेत. यामुळे बघा, आपल्या घरामध्ये गणेश तत्व जे असतं तर ते खूप प्रमाणामध्ये जागृत होतं. कारण संकष्टी चतुर्थी दिवशी गणेश तत्व हे कितीतरी पटीने जास्त जागृत असतं आणि जेव्हा आपण आपल्या घरामध्ये विशेष अशी गणपतीची पूजा करतो तेव्हा आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होतं आणि त्याचबरोबर आपल्या घरामधलं गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत होतं. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. कामामधलं विघ्न जे आहे तर गणपती बाप्पांच्या कृपेमुळे नक्कीच ती विघ्न दूर होतात, अडीअडचणी दूर होतात, रखडलेली कामे मार्गी लागतात.
आणि बघा, आपण प्रत्येक कामाच्या सुरुवातीला गणेशाचं पूजन करत असतो, कारण गणेशाचं पूजन जर कोणत्याही कार्याच्या सुरुवातीला केलं तर निर्विघ्नपणे ते कार्य पार पडत असतं. त्यामुळे बघा, संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला उपाय हे का करायचे आहेत, तर भविष्यकाळामध्ये जे आपण कामं हाती घेणार आहोत किंवा आत्ता जी कामं आपली सुरू आहेत त्यामध्ये कुठल्याच प्रकारच्या अडचणी येऊ नयेत यासाठी संकष्टी चतुर्थी दिवशी केलेले उपाय नक्कीच प्रभावी ठरतात. धनप्राप्तीसाठी देखील संकष्टी चतुर्थी दिवशी केलेले उपाय हे प्रभावी ठरतात, कारण गणपती बाप्पा हे बुद्धी, ऐश्वर, धन, समृद्धी यांचे देवता आहेत. त्यामुळे बघा, संकष्टी चतुर्थी दिवशी विशेष उपाय केल्याने याचा निश्चितच आपल्याला फायदा होत असतो. आता बघा, काही वनस्पतींना आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्या वनस्पती आपल्या घरामध्ये जर असतील तर त्याचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो किंवा त्या वनस्पतींमधली सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये पसरत असते. त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार काही वनस्पती आपल्या घरामध्ये आणणं किंवा त्या वनस्पतीचं पान देखील किंवा फूल देखील घरामध्ये आणणं विशेष मुहूर्तावर हे शुभ मानलं जातं. संकष्टी चतुर्थी हा अत्यंत शुभ असा दिवस असतो आणि या शुभ दिवशी जर आपण काही वनस्पती किंवा काही झाडांची जर पानं आपण घरामध्ये आणली तर त्याचा विशेष लाभ नक्कीच आपल्याला मिळत असतो. कारण मी मगाशी सांगितलं की गणेश तत्व संकष्टी चतुर्थी दिवशी जास्त जागृत असतं. त्यामुळे बघा, नक्कीच या झाडाचं पान जर तुम्ही घरामध्ये आणलं तर आपल्या घरामधल्या सकारात्मक ऊर्जेत वाढ होते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होऊन आपली रखडलेली कामं चांगल्या प्रकारे मार्गी लागतात आणि आपली इच्छित मनोकामना जी आहे ते पूर्णत्वाला जाते. तर कोणतं असं पान आहे जे आपल्याला उद्या आणायचं आहे, तर ते म्हणजे हळदीचं पान. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, हळद घरामध्ये असणे, हळदीचं रोप घरामध्ये लावणे हे देखील अत्यंत शुभ समजलं जातं. आणि संकष्टी चतुर्थी दिवशी जर आपण असं हे हळदीचं पान घरामध्ये आणलं आणि त्याचा विशिष्ट उपाय केला तर अनेक प्रकारे त्याचा आपल्याला फायदा होतो. तर असं हे हळदीचं पान आपल्याला आणायचं आहे. तुम्ही म्हणजे जराशी मोठी असतात पानं हळदीची, त्यातल्या त्यात तुम्ही मीडियम साईजचं असं हे हळदीचं पान घेतलं तरीही चालेल. घरामध्ये तुमच्या हळदीचं रोप लावलेलं असेल त्याचं पान घेतलं तरीही चालेल. हे पान आणल्यानंतर चांगलं स्वच्छ धुवून कोरडं करून घ्या आणि त्याचबरोबर आपल्याला आता त्याचा उपाय करायचा आहे. आपलं देवघर असतं तिथे बसायचं आहे तुम्हाला. गणपतीची मूर्ती, फोटो समोर असावा उपाय करताना. आता हे पान आपल्या समोर ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला कणकेचा एक दिवा करायचा आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला जोडवात टाकायची आहे. कणकेचा दिवा करताना त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही आणि असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये तूप टाकायचं आहे किंवा तुम्ही तिळाचं तेल देखील यामध्ये वापरू शकता. आता आपल्याला देवासमोर बसायचं आहे, पूर्वेकडे आपलं तोंड असावं आणि आपल्याला तिथे अशा प्रकारे दिवा प्रज्वलित करायचा आहे. कणकेचा दिवा पण प्रज्वलित करा, देवघरातला मुख्य दिवा पण प्रज्वलित केलेला पाहिजे. आता हे हळदीचं पान जे आहे स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलेलं ते एखाद्या ताटामध्ये, तामणामध्ये ठेवायचे. आता तुमची एखादी इच्छा असेल तर ती तुम्ही हळदीने त्यावर लिहायची आहे. हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करा किंवा गंगाजल मिक्स करा आणि त्यावर आपल्याला एखाद्या काडीने थोडक्यात आपली इच्छा लिहायची आहे. समजा धनप्राप्तीची असेल इच्छा तर फक्त धन लिहा, व्यवसायाच्या बाबतीतली असेल तर व्यवसाय लिहा. काही अडचणी येत असतील कामामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये तर व्यवसाय किंवा नोकरी असं लिहायचं आहे. नोकरी लागत नाही आहे तर तशी इच्छा लिहा. आता कोणत्याही इच्छेसाठी तुम्हाला करायचा नाही, पण आपला येणारा भविष्यकाळ चांगला जावा, आपल्या मुलाबाळांची, पतीची, आपल्या स्वतःची चांगल्या प्रकारे प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, मुलांनी अभ्यास चांगला करावा, त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये यश मिळवावं, आपल्या पतीने त्यांच्या क्षेत्रामध्ये चांगलं यश मिळावं आणि आपल्याला देखील चांगलं आपल्या क्षेत्रामध्ये यश मिळावं किंवा जे काही काम तुम्ही व्यवसाय करताय, नोकरी करताय त्यामध्ये यश मिळावं, तर यासाठी देखील तुम्ही फक्त हा उपाय करू शकता. म्हणजे कोणतीही इच्छा त्यावर न लिहिता देखील हा उपाय करू शकता. जर एखादी अशी पर्टिक्युलर इच्छा तुमची नाही आहे, पण फक्त आपल्या कुटुंबाची चांगली प्रगती व्हावी आणि भविष्यकाळामध्ये आपल्याला अधिकाधिक आपला भविष्यकाळ चांगला व्हावा यासाठी देखील फक्त तुम्ही हा उपाय करू शकता. मग त्यावर कोणतीही इच्छा नाही लिहिली तरी चालेल. फक्त काय करायचं आहे बघा, अशा प्रकारे हळदीचं पान ठेवायचं. इच्छा असेल तर हळदीने त्यावर लिहायची, नसेल तर काही हरकत नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, 21 तांदूळ घ्यायचे आहेत. म्हणजे ज्या अक्षता असतात तर 21 मोजून तांदूळ घ्या तुम्ही आणि त्याला हळद कुंकू थोडंसं लावून घ्यायचं, म्हणजे अक्षता करून घ्यायच्या. आणि तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम नमो भगवते गजाननाय. हा मंत्र तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे आणि त्या ज्या 21 अक्षता आहेत तर त्या तुम्हाला त्या हळदीच्या पानावर अर्पण करायच्या. इच्छा लिहिलेली आहे त्यावर तुम्ही अर्पण करायचे आहेत. तुम्ही कोणतीच इच्छा लिहिलेली नाही तर फक्त एक तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे तिथे हळदीचा आणि त्यावरती या अक्षता ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला तिथे आवर्जून ठेवायचा आहे आणि जो कणकेचा दिवा आपण प्रज्वलित केलेला तर काय करायचं, तिथेच पानावर थोड्याशा अक्षता ठेवायच्या हळदीच्या पानावर आणि तो कणकेचा दिवा जो आहे त्या अक्षतांवर ठेवायचा आहे. दिव्याचं तोंड किंवा वात जे आहे ते देवांकडे करायचे आहे, दक्षिणेला करायची नाही. आणि तुम्हाला पुन्हा ओम नमो भगवते गजाननाय या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला पुन्हा गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आहे. लवकरात लवकर माझं रखडलेलं काम पूर्ण होऊ देत किंवा जी काही इच्छा आहे ती पूर्ण होऊ देत, धनप्राप्ती होऊ देत, अशी तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे. आणि काही वेळ, तास 2 तास किंवा जेवढा तुम्हाला वेळ आहे, अर्धा तास, हे सगळं तिथेच राहू द्यात समोर देवघरामध्ये. आणि त्यानंतर हे जे पान आहे आणि तो जो दिवा आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि हे आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. तो गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील आपल्याला त्या पानाबरोबर आणि त्या दिव्याबरोबरच गाईला खाऊ घालायचा आहे. असं आता जो कणकेचा दिवा आहे त्यामधल्या वाती ज्या आहेत त्या तुम्ही काढू शकता. आणि त्यानंतर जो दिवा, पान आहे आणि गुळखोबऱ्याचा नैवेद्य आहे हे आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. आता समजा तुम्हाला हे गाईला खाऊ घालता आलं नाही तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये हे आपल्याला विसर्जन करायचं आहे, इकडे तिकडे फेकायचं नाही. मी आधी सांगितलं, गाईला जरी खाऊ घाला किंवा वाहत्या नदीमध्ये तुम्हाला हे विसर्जित करायचं आहे आणि तेही उद्याच्या दिवशीच हे विसर्जित करायचं आहे. नक्की हा उपाय करा, अत्यंत साधा सोपा उपाय आहे, पण नक्कीच या उपायाने अनेक प्रकारचे शुभ लाभ आपल्याला भविष्य काळामध्ये मिळतात असा प्रभावी उपाय आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय उद्या संकष्टी चतुर्थीला करता येईल.